नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. ब्रेकिंग न्यूज अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे आपण स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, बातमी आहे कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्ती वय वाढेल की नाही याबाबत सरकारचे लेखी उत्तर प्राप्त. निवृत्तीचे वय वाढ प्रश्न समाप्त. जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, टायटल आहे, कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्ती वय वाढण्याच्या संदर्भातील प्रश्नाला पूर्णविराम. तर चला पाहूया संपूर्ण स्पष्टीकरण. मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे, कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचे वाढेल किंवा कमी होईल या संदर्भात सरकारने अधिवेशनात दिले उत्तर. दिलेले उत्तर लेखी स्वरूपात आहे. सरकारने काय उत्तर दिले हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत हमखास आवश्यक पहा. चला तर करूया आजच्या महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण या व्हिडिओच्या माध्यमातून. सेवानिवृत्तीचे वय बाबतीत लेखी स्वरूपात दिले उत्तर. चला तर जाणून घेऊ ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण जाणून घेण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवाराला शेअर करायलाही विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. केंद्रीय कर्मचाऱ्यांचे निवृत्तीचे वय वाढणार की नाही या प्रश्नावर बराच काळ चर्चा सुरू होती. आता सरकारने यावर लेखी स्वरूपात उत्तर देऊन सर्व गोंधळ दूर केला आहे. केंद्रीय कर्म केंद्रीय कर्मचाऱ्यांचे निवृत्ती वय वाढणार नाही हे सरकारने स्पष्ट केले आणि या उत्तरानंतर कर्मचाऱ्यांच्या मनातील सर्व शंका दूर झाल्या आणि या सर्व प्रकारच्या चर्चांना पूर्ण विराम मिळाला. निवृत्तीच्या वयावर सरकार काय म्हटले आहे? केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या निवृत्ती वयावर अनेक वादविवाद झाले होते. हा मुद्दा बऱ्याच काळ चर्चेत होता. आता सरकारने यावर आपली भूमिका स्पष्ट केली आहे आणि लेखी उत्तर दिले आहे. सरकारने आपल्या उत्तरात स्पष्ट म्हटले आहे की सेवानिवृत्तीच्या वयात कोणताही बदल केला जाणार नाही. सरकारने निवृत्तीचे वय कमी करणार नाही किंवा वाढवणार नाही असे स्पष्टपणे नकार दिला आहे. निवृत्ती वय संदर्भात केंद्रीय मंत्र्यांनी म्हटले की सरकारी निवृत्तीचे वय वाढणार नाही किंवा कमी होणार नाही किंवा कोणती लवचिक नियम ठरवणार नाहीत. सेवानिवृत्तीचे वय संदर्भात परिस्थिती कायम राहील, जैसे ती परिस्थिती कायम राहील. या संदर्भात हा संपूर्ण प्रश्न निकाली काढला आहे. पूर्ववत चालू आहे तशीच परिस्थिती चालू राहील. सेवानिवृत्तीचे वय वाढणार नसल्याचे लेखी उत्तर देऊन केंद्र सरकार नामानिराळे झाले. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अत्यंत महत्त्वाच्या प्रश्नाचे उत्तर आपणास मिळाले. व्हिडिओला आता पूर्ण विराम देत आहे. धन्यवाद.